कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीकडून श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांना रिंगणात उतरवण्यात आले, तर त्यांनी प्रचाराला देखील सुरुवात केली. मात्र दुसरीकडे महायुतीमध्ये छत्रपती शाहू महाराजांच्या विरोधात उमेदवार कोण असणार याबाबत अजूनही संभ्रम असल्याचे समोर आले आहे. तर शाहू महाराजांविरोधात तगडा उमेदवार देण्यासाठी महायुतीमध्ये रणनीती आखली जात असल्याचे सांगितले जात आहे. दरम्यान कोल्हापूर व हातकणंगले या दोन्ही लोकसभेत सध्या शिंदेंच्या शिवसेनेचे खासदार आहेत. त्यामुळे नेमका काय निर्णय होतो याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. विद्यमान खासदारांना संधी की भाजपकडे जागा? विद्यमान शिंदे गटाचे खासदार संजय मंडलिक यांना उमेदवारी दिली जाणार आहे की नाही, का भाजप हा मतदारसंघ ताब्यात घेऊन आपला उमेदवार देणार, याबाबतही अजूनही महायुतीमध्ये चर्चाच सुरू आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आता कोल्हापूरचे खासदार संजय मंडलिक आणि काहीशी तशीच गत झालेल्या हातकणंगलेमधील खासदार धैर्यशील माने यांनी उमेदवारीवरून विश्वास व्यक्त केला आहे. दोघांनी सुद्धा उमेदवारी मिळेल अशी भावना माध्यमांशी बोलताना व्यक्त केली.